वैष्णवीच्या मृत्यूनंतर संपूर्ण मराठा समाज एकवटला आणि सामाजिक परिवर्तनाच्या दृष्टिकोनातून माझ्या अगोदर अनेकांनी सूचना केल्या, मार्गदर्शन केलं आणि समाजामध्ये ज्या रूढी परंपरा आपण ज्या निर्माण केल्या त्या कुठंतरी कमी करावं अशा प्रकारच्या देखील सूचना केल्या. मी कुणाला सूचना करणार नाही समाजाला किंवा मी प्रबोधन करणार नाही आणि मार्गदर्शन पण करणार नाही. विलास लांडेंनी सांगितलं माझ्या नावाचा उल्लेख करून की माईकवरती बोलणारे जे आहेत ना ती पहिली कमी केली पाहिजेत, त्यांच्यात सुधार केली पाहिजे. आणि ज्या लग्नाला मला कधी सांगितलं जातं की तुम्ही आल्याशिवाय लग्न लावणार नाही, त्या लग्नाला मी जातच नाही. मी त्याला स्पष्ट सांगतो, माझ्यामुळं लग्न उशिरा करत असेल तर मी त्या लग्नाला येणार नाही. आणि हल्ली तर या सीझनमध्ये मी लग्नाला जातो, भेटतो, निघून जातो. कोणी किती वेळ पण त्या लग्नाला लावा, मी अजिबात कुणाला प्रबोधन करणार नाही. आपल्यातली आहे ना रूढी परंपरा आपण घालवायचं काम आपण सुरुवात केली पाहिजे. इतरांना आपला समाज असा आहे की ऐकून घेण्याची क्षमता नाही आणि कुणी देखील आपण किती सांगितलं तरी ऐकणार नाही. आपण त्या लग्नाला उशीर होतोय ना, सगळ्यांनी निघून गेलं ना, ते लग्न वेळेवर लागलं. दोन दोन तास आपणच जाऊन तिथं बसतो, ते थांबणारच ना. काय झालंय, समाजामध्ये प्रचंड पैसा आलेला आहे आणि तो थोडा कमी कष्टाने आलेला आहे, त्यामुळं खर्च करण्याची प्रवृत्ती आपली वाढलेली आहे. सामाजिक परिवर्तन कधी होईल, सगळ्यांनी ते मनात अंगीकृत केलं तर होईल, बोलून कधीच होणार नाही. मी सांगतो, आपला समाज बोलून कधीच सुधारणार नाही. सकल मराठा समाज एकत्रपणे येण्याचं आज नियोजन खरं आपण सगळ्यांनी केलं. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. मी अजिबात त्या बाबतीमध्ये काही सांगणार नाही. परिवर्तन जर करायचं असेल तर आपल्यातून सुरुवात करायची आणि ती सुरुवात प्रत्येकाने जर केली तरच परिवर्तन होईल. जितका मोठा समाज त्याला सुधारायला खूप अवघड होतं. छोटा समाज, लहान समाज असेल तो तो लवकर सुधारला जातो. आपल्या समाजामध्ये ऐकून घेण्याची क्षमता नसल्यामुळं आपण सुधरू शकत नाही. मी सांगतो, मी या लोकसभा मतदारसंघामध्ये रायगडमध्ये लग्न पाहतो, कुणाचा सत्कार नाही, कुणाचा नावाचा उल्लेख नाही. मी जरी गेलो तरी लग्न लागल्यानंतर सत्कार करतील, लग्न लागल्यानंतर नावाचा उल्लेख करतील, अगोदर कुणाच्या नावाचा उल्लेख पण करत नाही. म्हणजे मी गेलो तरी माझ्याही नावाचा उल्लेख करत नाही.
त्यांनी ही मुळामध्ये त्यांच्या अंगीकृत केलेली प्रथा आहे. आपण काय करतो, दोन दोन तीन तीन जण सूत्रसंचालन करणारे बोलवतो, आपणच सुरुवात करतो, त्यांच्या स्पर्धा लावतो. घाटामध्ये तो बैलगाडा जावा अशी परिस्थिती असती ना, ते त्या ठिकाणी असते. मी अनेकांना सांगतो लग्नामध्ये, मला बरेच जण म्हणतात तुम्ही सांगा, मी म्हणून कोणाला मी प्रबोधन लग्नामध्ये करणार, मला पटलं तर थांबल, नाही तर निघून जाईल. आपण काय शहाणपणा करायचा तर लोकांना सांगायचं जास्त. समाज सुधारायचं जर असेल तर स्वतःपासून सुधारायला समाजाने चालू केलं पाहिजे. मी एकच गोष्ट सांगतो, ज्याचं लग्न ठरतं तर वरपिता वधूपिता या दोघांनी ठरवलं पाहिजे. मला वाटत नाही की आपण सांगून समाज सुधारावा. त्या दोघांनी ठरवलं की बाबा होणारा खर्च टाळायचा असेल, त्या मुलीच्या बापाने खूप हौस करायची असेल, इच्छा असेल तर ती एफ डी त्या मुलीच्या नावावर करावी. पुढं तो खर्च त्या मुलांना, तिच्या होणाऱ्या मुलांना तो खर्च किंवा तिच्या आयुष्यामध्ये तो खर्च करावा. परंतु आज समाज खूप भरकटलेला आहे आणि एका बैठकीमध्ये समाज सुधारला असं मला वाटत नाही. त्यामुळे भाऊसाहेब, अशा आपण निरंतर बैठका करून ज्या ज्या ठिकाणी वाटलं, आज इथं घेतली चिंचवडला, आणखी कुठं. आज काय झालं माहिती आहे का, पिंपरी चिंचवड शहर, खेड, मावळ हा जो परिसर बघितला, इतर जिल्ह्यातला परिसर हा खूप बिघडलेला परिसर आहे. आंबेगावमध्ये, जुन्नरमध्ये वेळेवर लग्न होतात, सामुदायिक विवाह त्या ठिकाणी होतात, चळवळ आहे ना, होतात ना, मराठा समाज करतो ना. आपल्याकडे का करू शकत नाही? तर आपल्या लोकांना वटकीव आणण्याचं आपण काम केलं पाहिजे. तोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत समाज सुधारणार नाही. तो कसा करता येईल तर मी तुम्हाला सांगितलं, लग्न बाबा तुझं साडेसातचं लग्न आहे, साडेसातचं लग्न आहे ना, तर मी साडेसातला येईन, मला वाटलं तर पावणे आठला येईन किंवा साडेआठला, तू साडेसातला लग्न लाव. आज काय झाली परिस्थिती, त्या महिला भगिनी तास तास दोन दोन तास लहान मुलं घेऊन येतात, वाईट वाटतं त्यांचं खरं सांग. आणि तो इतका कर्कश आवाज येतो त्या स्टेजवरून. आज ध्वनी प्रदूषणाने त्या लहान मुलांना, वयस्करांना एवढा त्रास होतो आणि ही वस्तू ती आहे. पण आपण कधी सुधारणार? किंवा एका चौकटीत आलेलो दोनशे लोक सुधरू शकतील का? निश्चितपणे सुधरू शकतील, परंतु समाजाला आपण एकत्रपणे जी लग्न होतात त्या लग्नामध्ये कमीत कमी दहा वीस लोकांनी जर बोललं तो समाज सुधरेल. एकट्याने कोणी बोलून होणार नाही. आणि मी, माझा तो स्वभाव नाही, मी तर बोलतच नाही. कुणाच्या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण बोलून उगाच विघ्न आणायचं नाही, आणि म्हणून मी ते शक्यतो टाळतो, बोलायचं नाही. वाटलं तर थांबायचं, नाही तर त्याला सांगायचं भेटलो मी जाणार आहे. मी काल एका लग्नाला गेलो होतो, सांगत नाही, परंतु ते मला म्हणले नाही आम्ही साडेसातला लग्न लावणार. मी म्हणलो बाबा मी साडेआठला येतो, तुझं साडेआठला लग्न लागणार नाही आणि मी पावणे नऊला निघून जाणार. मी गेलो साडेआठला, नवरा अजून स्टेजवर आला नव्हता, मी पावणे नऊला निघून गेलो. त्याला म्हणलं मी पावणे नऊला निघून जाणार, तो लग्न लावणार नाही कारण मला माहिती तुझ्या म्हणलं माझ्या हातात लग्नाचं काही खेळ राहिलेला नाही, त्या नवरा नवरीच्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये राहिलेला आहे. त्यामुळे तो वाजवणार, ती नाचणार, ती वेळ लावणार, म्हणलं तुझ्या माझ्या हातात नाही. मग घरचा ज्या घरात लग्न आहे त्या घरातल्या माणसाने तो विचार करायला पाहिजे. वैष्णवीची जी दुर्दैवी घटना घडली, समाजाला काळिंबा लागणारी घटना घडली. तसं पाहिलं तर हगवणे परिवार पण काही प्रतिष्ठित नव्हता, अशातला नव्हता, पण मानसिकता क्रूर होती आणि त्या मानसिकतेचा निषेध आपण सगळ्यांनी केला पाहिजे. प्रत्येक माणसामध्ये ती मानसिकता आहे, ती मानसिकता संपवण्याचं काम समाजाने एकत्रपणे येऊन केलं पाहिजे. आणि जोपर्यंत ही मानसिकता संपणार नाही घरातली, तोपर्यंत समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना घडतात. कुठलाही समाज असो, केवळ मराठा समाज आहे, इतर समाजामध्ये देखील. आणि ही मानसिकता जर संपवायची असेल तर अशा क्रूर निर्दयी वर्तन करणाऱ्या परिवाराला आपण समाजाने धडा शिकवायला पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आपण बरेच सूचना केल्या, त्या सूचनाचा सगळी जणांनी, माझ्या मी येण्याच्या अगोदर देखील अनेकांनी सूचना केल्या, त्या सूचनाचा अंमल आपण केला. शंकर शेटनी पण एक चांगल्याच दोन तीन सूचना केल्या. खरं तर सामुदायिक विवाह ही एक चळवळ आहे खरं तर समाजाची, अनेक जण घेतात. सामुदायिक विवाह होत नाही अशातला प्रकार अनेक होतात, परंतु जर मोठ्याच्या घरातली जर सामुदायिक विवाह सोहळामध्ये सहभागी झाले तर समाज अनुकरण करणं आणि मग त्यामध्ये आपण सगळ्यांनी पुढाकार, ज्या ज्या ठिकाणी माझी पुढं गरज लागेल किंवा आपली सगळ्यांची गरज लागेल तर आपण एकत्रपणे येऊन आपण याही पुढं समाजाच्या हितासाठी एकत्रपणे येऊन हा एक लढा चिरंतर आपल्याला ठेवायला पाहिजे. कारण एका बैठकीमध्ये किंवा एका महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये एक कायापालट होईल, बदल होईल असं वाटत नाही. निरंतर आपण ही प्रक्रिया चालू ठेवली तर नक्कीच समाजामध्ये बदल होईल, एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. धन्यवाद.